लातूरात Eid ए मिलाद निमित्तानं आणि एक मिनार फाउंडेशनच्या वतीनं शहरातील बरकतनगर येथील वार्ड क्रमांक 2 येथे भव्य रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य तपासणी तसेच सिलाई मशीन वाटप आणि मनपा महिला कर्मचाऱ्यांना साडी वाटप करण्यात आले आहे. एक मिनार फाउंडेशनचे प्रमुख आमिर शेख आणि अझर शेख यांच्या वतीनं गेल्या 5 वर्षापासून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. गरजूंना मदतीचा हात नेहमीच या फाउंडेशनच्या वतीनं दिला जातो. Eid ए मिलादच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात तरुणांनी रक्तदान करत मोठा सहभाग घेतला होता. तसेच आरोग्याच्या तपासणीचा बरकतनगर परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला आहे. या कार्यक्रमाला राज्याचे माजी क्रीडा मंत्री तथा उदगीर मतदारसंघाचे विद्यमान आमदार sanjay bansode, VS panther संघटनेचे संस्थापक अध्यक्ष vinod khatke, डॉक्टर खय्यूम खान, नगरसेवक सचिन बंडापल्ले, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान, समद पटेल, माजी नगराध्यक्ष नवनाथ अल्टे, विवेकानंद चौक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्यासह इतर मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
जश्न Eid Milad-un-Nabi या निमित्ताने आज आपण एक मिनार मस्जिद चौक या चौकात भव्य असा मोठा रक्तदान शिबिर व महाआरोग्य तपासणी शिबिर व गरजूवंत महिलांना सिलाई मशीन वाटप आणि जे आपले महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांना, लेडीज कर्मचारी आहेत त्यांना साड्या वाटप केलेल्या आहेत आणि जे पुरुष आहेत त्यांचा सत्कार करून शर्ट टाकून त्यांचा सत्कार केलो, सन्मान केलो. जसं आपण बघू शकता, इथं जी चालू आहे सध्या ही महाआरोग्य तपासणी शिबिर, म्हणजे वेगवेगळे डॉक्टर त्याच्यात आलेले आहेत. जसं आपण बघू शकतो, मेंदू विकार तज्ञ हे स्पेशल डॉक्टर आहेत, हार्ट स्पेशल डॉक्टर आहेत, अजून डोळे आहेत, कान, नाक, हे पूर्ण टोटलपणे आपण स्पेशल वेगवेगळे डॉक्टर त्याच्यासाठी आणलेले आहेत. आणि आज आपण Eid Milad-un-Nabiच्या निमित्त हे कार्यक्रम घेतो. दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रम घेतच असतो, पण यावेळेस आपण एकाच मंडपमध्ये वेगवेगळे मल्टिपल प्रोग्राम घेतो. त्याच्यासाठी इथं खूप गर्दा, प्रचंड असं प्रतिसाद आम्हाला भेटलेला आहे. लोक बी खूप आले, रक्तदानमध्ये बी प्रचंड लोकांनी रक्तदान केलं आहे. आता आपण त्याच्यात बघू शकतो, प्रमुख पाहुणे म्हणून उदगीर विधानसभाचे आमदार, लोकप्रिय आमदार, माजी मंत्री sanjay bansode साहेब यांचं बी इथं आगमन झालेला होता. त्यांनी बी इथं येऊन त्यांची जी भावना होती ती व्यक्त केली. आणि GS panther युवा संघटनेचे अध्यक्ष vinod khatke हे बी आलते, डॉक्टर आणि समजा जेवढे मान्यवर होते तेवढे उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पडला. अजून 4 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर चालू आहे. पुढे बी मी असंच कार्यक्रम घेणार. गेल्या 5 वर्षापासून मी असले कार्य बरकतनगर वार्ड क्रमांक 2 मध्ये करत आहोत आणि पुढे बी करणार, मागे.